नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे कृष्ण आणि सुदामा यांच्यातील सखाभावाची आणि सुदामाजींच्या त्यागाची. एकाच गुरूंचे दोन शिष्य, कृष्ण आणि सुदामा. सांदीपनी ऋषी त्यांचे गुरु. पण एक शिष्य सोन्याच्या नगरीचा राजा, पूर्ण विश्वाचा अधिपती आणि दुसरा शिष्य दरिद्री ब्राह्मण. अशी गुरुकृपा कुठे असते? मग गुरु परंपरेवरचा विश्वास तरी कसा राहणार? पण तसे नाही, गुरुकृपा ही नेहमी समानच असते. एकदा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात भृगु ऋषी अवतरले आणि गुरुमातेकडे भिक्षा मागू लागले. भिक्षाम देही. गुरुमातेने आतमध्ये कुटीत जाऊन पाहिले तर धान्याची सामग्री उपलब्ध नाही असे तिला दिसून आले. मग ती बाहेर येऊन मुनींना म्हणाली, मुनिवर, तुम्ही उद्या भिक्षा मागायला या, आज सामग्री आणली जाईल आणि उद्या तुम्हाला भिक्षा करून वाढते. आता भृगु ऋषी विचार करू लागले, एवढ्या मोठ्या गुरुकुलात धान्याची सामग्री उपलब्ध नाही. मग त्यांनी नेत्र बंद करून आपल्या दिव्य दृष्टीने बघितले तर त्यांना दिसले की गुरुमातेने वनात जाणाऱ्या शिष्यांसाठी चण्याची पोटली अगोदरच बांधून ठेवलेली आहे. वनात जाणाऱ्या बालकांसाठी मातेने योजना करून ठेवलेली आहे, पण द्वारावर आलेल्या ऋषींना विनमुख पाठवते. भृगु ऋषी आधीच त्यांच्या क्रोधासाठी प्रसिद्ध आणि मग त्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी कमंडलूतील जल हातात घेतले आणि शाप दिला, जो कोणी हे चणे खाईल तो लक्ष्मीहीन होईल, लक्ष्मी त्याच्यावर कधीच प्रसन्न राहणार नाही. नेमके ज्यावेळी भृगु ऋषी शाप देत होते त्याच वेळी सुदामाजी एका झाडाखाली फळे गोळा करत होते. त्यांनी ही शापवाणी ऐकली आणि मग त्यांनी ठरवले की गुरुमातेला जाऊन संकेत द्यायचा की हे चणे शापित आहे. ते आश्रमाच्या दिशेने निघाले. तेवढ्यात त्यांना समोरून कन्हैयाजी येताना दिसले, हातात चण्याची पोटली. सुदामाजी, आज गुरुमातेने तुम्हाला आणि मला वनात जाण्यासाठी सांगितलेले आहे आणि आपल्यासाठी हे चणे बांधून दिलेले आहे. आपण दोघेही वनात जाऊन मजा मस्ती करू आणि हे चणे खाऊ. आता सुदामाजींची नजर त्या पोटलीवर. कन्हैयाजींनी जर हे चणे खाल्ले तर, आणि जर ते आपण फेकून दिले आणि ते अंकुरित होऊन त्याच्यातून झाडे निघाली आणि त्यातली फळे कोणी पुढे खाल्ली तर ते लक्ष्मीहीन होतील. आमच्या कन्हैयाने खाल्ले तर कन्हैया लक्ष्मीहीन होईल, दारिद्र्य त्याला बघावे लागेल आणि हे काही आमच्याच्याने बघवणार नाही.
असा हा सखाभाव. मग सुदामा कन्हैयाला म्हणाले, कन्हैया, ती पोटली आमच्याजवळ आणा, आम्ही आमच्या कमरेला बांधून ठेवतो. वनात जातानाच तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही खाऊन टाकले तर आता वनात गेल्यावर आपण ती वाटून खाऊ. आणि असं म्हणून जबरदस्तीने त्यांनी ती पोटली कृष्णाकडून खेचून घेतली. मग वनात आल्यावर दोघांनी लाकूड फाटा गोळा करण्यास सुरुवात केली. इतक्यात जोराचा पाऊस आला आणि हे ठाकूरजी एका झाडाखाली जाऊन थांबले. सुदामाजींना बोलवायला लागले. तर सुदामाजी मुद्दाम दुसऱ्या मोठ्या वृक्षावर चढून बसले. त्यांनी विचार केला, हीच योग्य संधी आहे चणे खायची, नाहीतर तसे कन्हैया झाडावर काही चढण्यात तरबेज नाही आणि ते चढेपर्यंत आपले चणे नक्कीच खाऊन येते. आणि मग झाडावर बसून चणे खाऊ लागले. इथे खालती बसून ठाकूरजी सुदामाजींना बघतायत, त्यांना सांगतायत, सुदामाजी, काही चणे आमच्या पण वाटचे आहेत, ते खाऊ नका. आता सुदामाजींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ते म्हणाले, कन्हैयाजी, तुम्ही सदैव प्रसन्न राहा, माझ्या वाटची लक्ष्मी देखील तुम्हालाच मिळू दे. आमच्या गोपाळास कधीही कशाची कमतरता लाभू देऊ नको आणि हाच उपहार मी माझ्या सख्याला देऊ इच्छित आहे. आणि उपहाराच्या रूपात सुदामाजींनी त्यांचे भाग्य उज्ज्वल केले. द्वारकाधीश म्हणाले, सुदामाजी, तुम्ही बसून खाताना तुम्हाला एकदा सुद्धा आमची आठवण आली नाही का? तेव्हा सुदामाजी म्हणाले, माफ कर श्रीकृष्णा, पण आम्हाला भूक इतकी अनावर झाली होती की आम्ही आम्हाला थोपवू शकलो नाही. खरं तर वास्तविकता वेगळीच होती आणि भगवान काय ती जाणत नव्हते का? आपले द्वारकाधीश सोन्याच्या नगरीचे राजा मानले जातात, पण यामागे सुदामाजींचा त्याग आहे. सुदामाजी शेवटपर्यंत एक निर्धन आयुष्य जगले, पण त्यांची भावना होती, आमचे जे कन्हैयाजी आहेत त्यांच्यावर सदैव लक्ष्मी कृपा बरसत राहू दे. सखा असावा तर असा, देह दोन पण प्राण एक. सुदामाजी असे दारिद्र्यात जीवन जगत होते. घरात अन्न नव्हते, घरावर छप्पर नव्हते, वस्त्रे फाटलेली. एकदा सुदामाजींची पत्नी सुशीला त्यांना म्हणाली, तुम्ही नित्यस्मरण द्वारकाधीशांचे करतात, त्यांना आपले मित्र म्हणवता, मग एकदा जात का नाही त्यांच्या भेटीला? सुदामाजी म्हणाले, माझी अशी दीन अवस्था पाहून त्या मुरलीधराला वाटेल की मी त्याच्याकडे लक्ष्मीच्या आशेने आलेलो आहे आणि मी त्याचा सखा आहे, त्याच्यापेक्षा मी इथेच राहून त्याचे नित्यस्मरण करतो, तेच ठीक राहील.
पण सुदामाजींच्या पत्नीने त्यांना जाण्यासाठी शपथ घातली. मग संकोचून सुदामाजी जायला तयार झाले. तेव्हा सुशीलाने म्हणजे सुदामाजींच्या पत्नीने 4 लोकांकडनं मागून 4 पायली तांदूळ आणले. विचार केला, जेव्हा द्वारकाधीश ही पोटली उघडतील तेव्हा वेगवेगळ्या 4 प्रकारचे तांदूळ बघून त्यांना उमगेल की एकही दाणा सुदामाजीच्या घरचा नाहीये आणि मित्राच्या बिकट परिस्थितीचा त्यांना अंदाज येईल. सुदामाजी 3 दिवस सतत चालत होते. पायाला छाले पडले. मग त्यांनी कोणाला तरी विचारले की हा मार्ग द्वारकापुरीचाच आहे ना? त्या व्यक्तीने सांगितलं, महाराज तुम्ही चुकीच्या मार्गाने आल, ज्या मार्गाने चालत आलात त्याच मार्गाने 50 कोस मागे जा, तुम्हाला उजवीकडे गोमती नदी लागेल. आता मनोमन सुदामाजी द्वारकाधीशांना म्हणाले, कन्हैया, चालून चालून पुरता थकून अर्धा झालोय. आधीच आम्ही कृश शरीरयष्टीचे, त्यात इतका थकवा. आम्हाला वाटते आम्ही द्वारकापुरीत पोचेपर्यंतच आमचे प्राण उडून जातील. पण काही हरकत नाही कन्हैया, तुम्ही आमच्या हृदयात वसलेले आहात. चालत चालत कधी आम्ही द्वारकेत पोचू आम्हाला कल्पना नाही. पण आता जर तुमची आम्हाला भेटायची इच्छा असेल तर तुम्हीच आम्हाला बोलावून घ्या, असे म्हणून एका वृक्षाखाली झोपून गेले. थोड्याच वेळात एक शंखनाद त्यांना ऐकू आला. त्यांनी डोळे उघडले. पाहतात तो काय, सर्वकडे सोन्याची नगरी दिसू लागली. सगळीकडे जय श्री कृष्ण जय श्री कृष्णचा नादघोष. मग एका व्यक्तीला विचारलं, ही नगरी कोणती? ते म्हणाले, ही द्वारकापुरी. माझ्या कृष्ण मित्राची द्वारिका. सुदामाजी खुशीने मोहरून गेले. वारे कन्हैया, तुम्ही आमचे अंतर्मन जाणले, तुमचीच ही कृपा. मग त्यांनी विचारले, हे द्वारकाधीश कुठे भेटतील? ते म्हणाले, समोरच त्यांचा महाल आहे, तेच या नगरीचे राजा आहेत. मग सुदामाजी द्वारपालजींकडे गेले. ते त्यांना म्हणाले, माझ्या कृश शरीरयष्टीकडे बघून, माझे फाटके कपडे बघून असे समजू नका की आम्ही भगवंताकडे काही मागण्यासाठी आलो आहोत. आम्ही दोघांनी एकाच गुरुकुलात शिक्षण घेतले आहे. तुम्ही त्यांना फक्त आम्ही इथे आलो आहोत याची कल्पना द्या. मग द्वारपालांनी सुदामाजींना मोठ्या सन्मानाने एका ठिकाणी बसवले. शेवटी भगवंताचेच द्वारपाल, शिष्टाचार तर त्यांच्या अंतरंगातच भिनलेला. द्वारपालांनी आतमध्ये जाऊन भगवंतांना सांगितले की बाहेर कोणीतरी तुमचा सखा म्हणवणारा आलेला आहे आणि त्यांचे नाव सुदामा आहे. भगवान त्यावेळी प्रसाद ग्रहण करत होते. ते म्हणाले, काय सुदामा?
आमचे बालपणीचे सखा सुदामा? हो नाथजी, तुम्ही प्रसाद पूर्ण ग्रहण करा, आम्ही त्यांना सांगितलेले आहे, ते तुम्हाला भेट देतील, असे द्वारपालाने सांगितले. भगवान म्हणाले, पूर्ण प्रसाद? बाहेर आमचे सखा तिष्ठत उभे आहेत आणि आम्ही प्रसाद पावन करत बसू, हे कसं शक्य आहे? आज पहिल्यांदाच प्रसाद पूर्ण पावन करण्याआधी भगवंत उठले, धावत निघाले. महामंत्री, सेनापती, प्रधान, राण्या सगळे त्यांच्या मागोमाग धावले. असे कोण आहेत ज्यांच्यासाठी भगवंतांनी प्रसादसुद्धा ग्रहण केला नाही? तेव्हा बाहेर उभ्या असलेल्या सुदामाजींना धावत जाऊन ठाकूरजींनी आलिंगन दिले. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतली. परत परत महाराज त्यांच्याकडे बघत होते आणि परत परत अश्रुधारा वाहत होत्या. हे दृश्य सगळेजण पहिल्यांदाच बघत होते. सुदामाजींना घेऊन श्रीकृष्णाने द्वारिकेच्या सिंहासनावर त्यांना बसवले आणि भगवानांनी त्यांचे चरण धुण्यास जल मागवले. इथे भगवंतांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहतच होत्या. त्यातून सुदामाजींचे चरण धुतले जात होते, पायाचे छाले बरे होत होते. आणि मग ते सर्व जल त्यांनी द्वारकापुरीत शिंपडण्यास सांगितले. ते म्हणाले, आज द्वारकापुरी पावन झाली. हे सगळं पाहून, हे इतकं आतिथ्य पाहून सुदामाजी शर्मेने अगदी चक्काचूर झाले. कन्हैया, आमची हे सगळं करून घ्यायची योग्यता नाही आहे. ठाकूरजी म्हणाले, कोणाची किती योग्यता हे आम्ही नक्की जाणतो. जी लक्ष्मी कायम स्वरूपात विहीन झाली होती तीच लक्ष्मी आज सुदामाजींचे चरण स्पर्श करत होती रुक्मिणीजींच्या रूपात. मग दोघांमध्ये मैत्रीपूर्ण संवाद झाले. भगवंतांनी विचारले, सुदामाजी काय विवाह वगैरे केलात की नाही आणि आम्हाला बोलवले का नाही? कन्हैयाजी कर्ज घेऊन विवाह केला. उपस्थितांना जेवण घालताना मी आणि माझी पत्नी भुकेलेलंच राहिलो. त्यात तुम्हाला बोलवले असते तर तुमच्या लवाजम्याची व्यवस्था आम्ही करू शकलो असतो का? बरं कन्हैया, तुमचा देखील विवाह झालाच असेल ना, तर आम्हाला आमच्या वहिनींचे दर्शन दाखवा. भगवान म्हणाले, त्यासाठी मोठ्या दालनात जायला लागेल, चला आमच्याबरोबर. मग महाराज सुधर्मा सभेत सुदामाजींना घेऊन आले. तेथे बघतात तो काय, महाराजांच्या अगणित पत्नी दालनात दर्शनासाठी उभ्या. मग महाराजांनी सुदामाजींना एका जागेवर बसवले. भगवंतांनी सांगितले, चला एक एक जणींनी प्रणाम करा.
मी रुक्मिणी प्रणाम, देवी भाग्यवती भव. मी जामवंती प्रणाम, देवी भाग्यवती भव. मी कालिंदी प्रणाम, देवी भाग्यवती भव. मी भद्रा, मी लक्ष्मणा, मी सत्यभामा. 500 पत्नी नमस्कार करून गेल्या आणि ठाकूरजी हनुवटीवर हात धरून बघत हसत उभे. सुदामाजींचे हात आशीर्वाद देऊन देऊन थकून गेले. मग त्यांनी भगवंताला विचारले, अजून किती बाकी आहेत? एकूण 16,108 आहेत सुदामाजी. महाराज, या सगळ्या तुमच्या पत्नी आहेत, तर या सगळ्यांचे पती तर तुम्ही एकच आहात ना? या सगळ्यांना आशीर्वाद देता देता आमचे तर प्राण निघून जातील, तर तुम्ही एकट्यानेच सर्व राण्यांच्या वतीने आम्हाला प्रणाम करा, आम्ही आशीर्वाद देतो. मग काय, कृष्णाने त्यांना साक्षात दंडवत घातले. सर्व दरबारीजण जय जयकार करू लागले. जगत नियंता त्रिलोकीनाथ जगन्नाथ द्वारकाधीशांचा जय जयकार असो. मग श्रीकृष्णाने विचारले, आमच्या वहिनीने आमच्यासाठी काय पाठवले आहे? आता सुदामाजी संकोचले. इतक्या रत्नजडित महालात एवढे ऐश्वर असणाऱ्या माझ्या सख्याला 4 मुठी तांदूळ दिले तर सगळेजण हसतील. पण भगवंताला भक्ताच्या हृदयातील सर्व गोष्टी जाणवतात. आज श्रीकृष्णाने ठरवले असते की आज माझ्या सख्याला इतकी संपत्ती देईल की सर्व देवतांसाठी देखील ती दुर्लभ आहे. मग त्यांनी त्यांच्याकडची पोटली खेचून घेतली. येथील एक मुठ्ठी तांदूळ घेतले आणि त्यांना इंद्रलोकाची संपत्ती दिली. दुसरी मुठ्ठी खायला घेतली आणि विश्वलोकाची संपत्ती दिली. तितक्यात रुक्मिणीने जाणले की आता भगवंत वैकुंठाची संपत्ती प्रदान करतील, म्हणून त्यांनी त्यांच्या हातातली पोटली खेचून घेतली आणि म्हणाले, महाराज, आम्हाला देखील या महात्म्यांच्या घरचा प्रसाद खाऊ द्या की. मग सुदामाजी जेव्हा त्यांच्या घरी परतले तेव्हा त्यांना सुंदर सुदामा भवन दिसले. पत्नी सुशीला सोन्याची थाळी घेऊन सुदामाजींच्या स्वागताला उभी होती. तेव्हा सुदामाजी पत्नीला म्हणाले की तुम्ही हे सर्व ऐश्वर भोगा, आम्ही मात्र वनात जातो, कारण अत्यंत सुखासीनतेत राहणारी व्यक्ती भगवत भजन करू शकत नाही. आम्हाला आमच्या कन्हैयाजींचे स्मरण करणे जास्त महत्त्वाचे आहे. जो खूप सुखासीनतेत असतो तो अनुष्ठान करेल, पूजा करेल, पाठ करेल, पण साधना, ध्यान, नाम, जप ह्या सगळं या व्यवस्थित राहून नाही करतायत.
जसे सुदामाजी वनात जायला निघाले तसे भगवान प्रकट झाले आणि म्हणाले, सुदामाजी, जर संपत्ती आमच्यामुळे प्राप्त झालेली आहे आणि संपत्तीचे फलस्वरूप देखील आम्हीच आहोत, तर तुम्ही जे काही कराल ते सर्व आमच्यासाठीच असेल. तुमच्या प्रत्येक कृतीच्या अंतामध्ये आम्हीच असणार आहोत. त्यामुळे ही संपत्ती तुमची बुद्धी काही विकृत करणार नाही. सुदामाजी यावर म्हणाले, कन्हैया, एका अटीवर आम्ही या सुदामा भवनात राहू. जर तुम्ही आमच्याबरोबर येथे कायमस्वरूपी राहणार असाल तरच आम्ही इथे राहू. मग काय, श्रीकृष्णाने एक रूप घेऊन कायम तिथेच निवास केला आणि सुदामाजींना त्यांचा अनुग्रह झाला. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.